आफ्टरनून सगळ्यांना. तर आज माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. आज आपण आलो बदलापूरच्या जत्रेला. काय काय मजा करतो बघूया. आता पहिला खाऊया, पोट पूजा वगैरे. पण आता खाणार आहोत काहीतरी मिरची भजी. हो हो. आता आम्ही आलो जत्रेला. किती क्राऊड आहे बघा, लय गर्दी लय मजबूत. आई थांबली काहीतरी. आज आई पप्पा सगळे सोबतच आहे. बघा पप्पा जत्रेमध्ये भरपूर काय काय महाग आहे. बघू काय घ्यायचं. आंबेडकरची मूर्ती आहे, भारी होतं ना. हे बघा भरपूर क्राऊड आहे जत्रेला, भरपूर. बघा मित्रांनो, हो अप्रतिम अप्रतिम होतं, पूर्ण क्राऊड आहे या जत्रेमध्ये. बरंच काय काय महाग आहे, भरपूर गर्दी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारी होत. बघा ना, आमच्या आई बोलते बघायला तर काय हरकत आहे, पण लय महाग आहे इथे भरपूर काय काय आणि भरपूर गोष्टी लावलेल्या आहेत. बघा भरपूर गर्दी आहे आणि आज संडे असल्यामुळे भरपूर लोक आले फिरायला. पुरा बदलापूर आले वाटते इथे. हे बघा, माझ्या कामाची एक पण वस्तू काय इथं नाहीच आहे, काय भेटतच नाही. भरपूर गर्दी आहे भरपूर. बदलापूरचा दुसरा दिवस आहे जत्रेचा, दुसरा 10 दिवस आहे जत्रा, 10 घड्याळ भारी होता ना. मला माझ्या लहानपणची आठवण झाली. भारी भारी. सगळं लेडीज लोकांचंच आहे, माझं काहीच नाही. भरपूर गर्दी आहे, सगळं लेडीज लोकांचं जास्त दिसतंय, आपलं काहीच दिसत नाही.
डिझाईन डिझाईन प्लेट कसा आहे ट्रे? 120, 120. आणि छोटावाला? छोटावाला घे मग. नाही घेतलेला आम्ही. आता आपण खातोय पाणीपुरी. यू मला माझ्या लहानपणी पण आठवण झाली. म्हणजे पहिल्यांदा बसतोय कशामध्ये तरी, आनंद हवा पण थोडीच भीती पण. लाईन बघा, लाईन फर्स्ट टाइम. पाळणा बघा किती मोठा आहे. वाटणार आहे आपल्याला. खूप मोठी रांग लागली आणि माझ्या पप्पा खाली आहेत तो बघा, तिथे माझा व्हिडिओ शूटिंग करतात. बघा, माझी पहिली बदलापूरमधली जत्रा आहे आणि आई वडिलांची पण. 100 रुपये तिकीट आहे. बघूया किती वेळ आहे, ते किती वेळ बसवणार आहे काय आयडिया नाही आहे. बघू आपण किती मजा आहे काय, I don't know believe. पण माझी फाटून हातात आलेली आहे अक्षरशः. पण बघूया. बघा, इथून एंट्री आतमध्ये, इन आउट करायचं. चाललोय फर्स्ट टाइम. मला काय तर बोलू ब्लॉग मध्ये माझ्या
अरे नको बाबा, काय नको बोलायला.
शब्द अशा रीतीने पाळण्यात बसलेलो आहे. हाय, तर बघूया आता काय मजा येते. फर्स्ट टाइम बसतोय. सगळं इलेक्ट्रिक आहे, सगळं इलेक्ट्रिक. बघू आता माझ्या भाजी. आता हळूहळू हळूहळू वरती चाललंय. अशी फाटली आहे ना माझी. हे देवा रक्षा कर रे माझी. खालतून बघा कसं भारी दिसतंय.
बिल्डिंग दिसते का बघ, आपली बिल्डिंग दिसते का बघ,
व्ह्यू
बिल्डिंग दिसते.
बदलापूर बघा कसं दिसतोय.
खालती खालती माझ्या पप्पा उभे आहेत, पण कुठे उभे आहेत ते दिसत नाही एक्झॅक्टली.
ते कोणतरी बसतात आहेत ना म्हणून.
आता हळूहळू खाली चाललंय परत. चालू झालं नाही अजून, थोडा वेळ चालू. रेल्वे गाडी बघायची का? रेल्वे गाडी बघा, रेल्वे गाडी हळूहळू खाली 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 खाली.
आई आई इकडे कुठे गेली आई? आई दिसत नाही.
आता चालू झालेलं आहे आणि आता ते पहिला राऊंड स्लो घेतोय, परत थांबवलंय, काय माहित नाही काय. आणि हे बघा किती सुंदर.
आई
माझे आई पप्पा कुठे दिसत नाहीये. ते ऍक्च्युली स्कूलमध्ये लावलेले आहेत बघा, डिजिटल स्कूल म्हणून लिहिले तिथे, कुळगाव बदलापूर नगर परिषद शाळा क्रमांक 1. हे बघा.
नाही काय राहतो म्हणून.
खूप भीती वाटते मला. तो बाबू बघा कसा बसलाय. बाबू कसं वाटतं तुला? मस्त मस्त वाटतंय त्याला. बघा सगळे कसे घाबरतात ते बघा. लाईफ मधला पहिला टाइम काहीतरी,
आई आली आई आली आई आली.
पहिल्यांदा काहीतरी बसलं कशामध्ये, आनंद लय मोठा आता चालू झालेला आहे. यो
आई आई आई.
आता हे हळूहळू वरती चाललं तसं माझी फाटत चालले. अरे बापरे, अरे बापरे, अजून फास्ट नाही घेतलाय ना?
नाही फास्ट.
अजून फास्ट नाही घेतलाय.
युट्यूबला ब्लॉग करतो की फेसबुकला करतो?
युट्यूबला फेसबुकला दोन्ही याला ब्लॉग आहेत. नाव आहे ना, युट्यूब चॅनल आहे माझा म्हणून. यो आता झालेलं आहे फास्ट, भरपूर फास्ट झाला. ओ my God, बघा सगळे लोक कसे ओरडतात. यो
वरती आलो, वरती आलो, वरती आलो.
वरती आलो बघा,
खाली आलो, खाली आलो.
परत खाली गेलो आपण.
आपली बिल्डिंग दिसते का बघ, तेवढं
लय भाजी फाटले. यो तो बघा बाबू कसा शांत. ओरड बाबू.
हात वर करायचं,
यो बघा कसा खाली. आयुष्यावाला पहिला एक्सपिरियन्स आता पडल्यावर मला का.
एक नंबर वाटते, भारी बोलत एकदम खड्ड्यात. बघ आता दादा, दादा काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही, या मजा करा, पाळण्याची मजा घ्या.
पाळण्याची मजा घ्या. बाबू, तुला काय बोलायचं आहे का? बाबू आमचा शांत बसला एकदम.
नाही, तुम्ही पण या.
बाबू बोलते मी घाबरलो नाही, तर तसं तुम्ही पण घाबरू नका, मजा घ्या.
अजिबात घाबरलो नाही.
अजिबात घाबरायला नाही. मम्मी फाटली आहे माझी. कसलं भारी, एक नंबर आहे बघा. इथून आता वरती जायचं, यू. आता परत खाली यायचं. यू. बघा. खूप भारी, खूप खूप बोलत एकदम खड्ड्यात. एक नंबर, पैसा वसूल. भारी वाटते इथे आल्यावर. पण खाली जाताना अक्षरशः पोटात गोळा येतोय. अरे काय तुम्हाला सांगू, अजून पुढे भरपूर मजा. अजून फास्ट नाही घेतला वाटतं. बदलापूर. लय भारी, लय म्हणजे लय म्हणजे लय भारी. बोलत एकदम खड्ड्यात. या. बाबू, काय बोल? मस्त वाटते तुला? भीती नाही वाटत तुला? आमच्या बाबूला भीती वाटत नाहीये, ते दादाला पण भीती वाटत नाही, पण माझी लय फाटली आहे बघ. खूप भारी, खूप. खाली येताना ना पोटामध्ये गोळा येतो माझ्या, गोळा. आणि असं वरती जाताना ना भारी वाटतं. खाली येताना मोबाईल नंतर कसं कापतोय बघा. काय खरं नाही मोन्या तुझं, प्रत्येक काय खरं नाही तुझं. यो. यो.
आपल्या भांडूपला कोकण मस्त असतो, त्याच्यापेक्षा पण भारी आहे. भांडूप म्हणजे भांडूप आणि बदलापूर ते बदलापूर. माझ्या पप्पा कुठं दिसत नाही आज खाली. इयू.
हो, झालं.
आता इकडे आपला पाळणा धावणार आहे. झाले 100 रुपये संपले. आता इथे 100 रुपये संपले. आता स्लो झालाय पाळणा. बघा. यू.
ते मोठ्या पण उड्या मारायला ना त्याच्यात नाही आता. हो, याच्यात उड्या मारायला.
बघा कसा आहे मोठा पाळणा आपला. भारी ना?
लोक भरपूर आहे.
तुम्हाला पण नक्की मजा करायची असेल तर नक्की बदलापूर बीचला या. बदलापूर बीचच्या बाहेरच ही मोठी जत्रा लागलेली आहे. 10 दिवस जत्रा आहे. आकाश पाळणा वगैरे सगळा सगळा इथं राईड आहे. मी प्रत्येक राईडमध्ये जाणार नाही का, थोडा वेळ नाही आपल्याकडे. फक्त आकाश पाळण्यावर बसलोय आणि मजा घेतोय. तुम्ही नक्की या यात्रेमध्ये मजा करा आणि प्रत्येक राईडमध्ये जावा आणि एन्जॉय करा. यू.
बदलापूर स्टेशन.
ये आता खाली आलेलो आपण. यू. वाटते खाली जाताना. हे बघा खालची लोक बघा, खालची लोक बघा, हे बघा. माझ्या पप्पा कुठे दिसतात का? मला दिसत नाही माझ्या पप्पा कुठे आहेत.
आपण ट्रेकिंगला जातो ना, तिथे गेल्यानंतर पक्षी बघायला, प्राणी बघायला.
सगळे एकदम असं वाटते की आकाश पाळणा भाई एवढा मोठा असतो मला वाटलं नव्हतं, पण हा लयच मोठा आहे.
4.5 किलोमीटरचा लांब
पूर्ण बदलापूर दिसते बघा.
किंवा पोलीस
हे बघा.
आधीच कळतं, खूप लांबूनच कळतं, समोर जायची गरज नाही.
लय भारी. हा ब्लॉग पूर्ण पूर्ण मोठा झालेला आहे. ते तुम्ही बघेल, जास्तीत जास्त मोठा करण्याचा प्रयत्न करेल, पण ब्लॉग अक्षरशः पूर्ण बघा. मी जी मजा केली तशी तुम्ही पण मजा करा. नक्की इथं या आणि नक्की या बदलापूरला बीचला यात्रेला.
एक नंबर. मला तर लय मजा आली बाबा, लय म्हणजे लय. माझे पैसे वसूल झाले.
कसं गोल गोल फिरवतो.
एक आता स्लो झालाय बघा.
मजा नाही. आपण नंतर थोडा तो मोठा झाला ना, त्या पण याच्यात बसूया. ते कपवाला ना, कपवाला त्याच्यात बसूया. हा, त्याच्यात बसूया. थोडा मोठा झाला की याच्यात.
आता अक्षरशः पाळणा थांबलेला आहे आणि माझी हवा टाईट झाली आहे. बाबू, तुझी हवा टाईट झाली का? घाबरला तू? You strong boy आहे ना? I am strong boy बोल. हा, आमचा बाबू घाबरलेला नाहीये, तो स्ट्रॉंग बॉय आहे. चालू झालेला आहे. हळू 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 हळूहळू चाललो, हळूहळू. हो, आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. बघा, चालू झालेला आहे पाळणा.
इकडे इकडे.
आता आपण एवढा वरती आहे बघा, केवढं खोल आहे. पडलं बिडलं तर हड्डी पण राहणार नाही जागेवर. बघा, पूर्ण बाजार दिसतोय.
मोहन, आपले मोहन अलिका आहे ना, त्याच्या तिकडे.
आता आपण जायचं आहे घरी. 7:30 वाजायला आलेले आहेत आणि जेवण वगैरे पण करायचं आहे. आमची उतराची वेळ आलेली आहे. हळूहळू आता आम्ही खाली चाललोय. खाली उतरलो पण चक्कर येत. अरे, डोकं हल्लं माझं. थोडं वरती होतं ते, माहितीये का? बघला ते बघला, असं वाटलं ते आता मी पडणारच खाली, तेवढं वरती येते. चला, आता जाऊया घरी, भरपूर वेळ झालेला आहे. चला, हे बघा. तर आता जाऊया घरी, भरपूर दमलो आज. रेल्वे गाडी चालली बघा.
आरू, तिला बघू नको हा, तीच तिला बसू दे.
चला जाऊया, लय गर्दी वाढली इथं, पहिला बाहेर जाऊया. भरपूर गर्दी आहे, गर्दी भरपूर आहे बघा. किती फास्ट पळतोय. खूप भारी, खूप मजाने आलोय आता आपल्या नॅनो सिटीमध्ये. घरी आलोय आता आपण. आपल्या नॅनो सिटी पण काहीतरी प्रोग्राम येतो बघा. बहुतेक Clubhouseचं उद्घाटन होतं, त्याच्यामुळे माहीत नाही काय आहे. बघूया गेल्यावरतीच कळेल काय सीन आहे. कशी आपली नॅनो सिटी भारी आहे ना मित्रांनो. मला माहीत नाही माझ्या नॅनो सिटीमध्ये काय चाललंय. मी आलोय, त्याला बघूया पुढे जाऊन. काहीतरी कार्यक्रम वगैरे ठेवला, Clubhouseचं उद्घाटन वगैरे पण आहे. या दुसऱ्या बिल्डिंगचं काम इथे चालू आहे. आता एंट्री करतो आतमध्ये. सॉन्ग वगैरे लावले आहेत, DJ वगैरे लावलं आहे. Let's see, गेल्यावरतीच कळेल काय आहे. चला आई लवकर. चला मित्रांनो, आपण पण आतमध्ये जाऊया. अरे बापरे, बघा माझी कशी दिसते नॅनो सिटी माझी, हे बघा. फुल जोरात पूर्ण नॅनो सिटी चमकते माझी आज. चला, तर आपण आलो आपल्या नॅनो सिटीमध्ये बघा. चला, पुढे जाऊया. नॅनो सिटी आपण आलो आपल्या Clubhouse मध्ये हे बघा. एंट्री करतो वरती. बघूया, आपली माणसं पण भेटतात. आपला शिंदे, शिंदे भाई, काहीतरी बोल, आपला ब्लॉग चालू आहे इथं. हे बघा, आपली नॅनो सिटी पूर्ण फोटोशूट चालू आहे, जिम वगैरे. ए, सगळे नाही बोला, सगळे नाही बोला, आपलं युट्यूब चॅनल आहे. हा, हे आपली नॅनो सिटी टीम आहे सगळी. आता इथं ब्लूटूथचं काम चाललंय. हा नाचणार आहे आज फुल जल्लोष होऊन. आमच्या जिम दादा इथं बसलेले, जिम हा जिम ट्रेनर आहे. काय बोलायचं तुला? आजपासून उद्यापासून रोज बॉडी बनवणार आहे ना?
बॉडी बनवणार.
बॉडी बनवणार आहे. सोबत हा पण असणार त्यासोबत. फुल फॉर्मल कपडे एकदम. पूर्ण गजबजली आहे माझी नॅनो सिटी बघा. आता ब्लॉग इथं समाप्त करतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र. चला, बाय. चिकना बोलून.